विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी. कळा सरी काही सनी बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीप. आहे, पण आरोग्य नसेल तर त्या धनसंपदेची आपल्याला काही उपभोग घेता येत नाही. म्हणून तुकाराम महाराज सुद्धा देवाजवळ प्रार्थना करतात, कथेची सामुग्री देह अवसानावरी, नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझी पांडुरंगा. हे देवा, माझं शरीर हे तुझ्या साधनेचं, तुझ्या प्राप्तीचं साधन आहे आणि त्याची तू काळजी घे. म्हणून देवाजवळ प्रार्थना केली आणि देवानं ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी पाठवली आहे, म्हणायला हरकत नाही. कारण कार्यसिद्धी नाव फार सुंदर आहे, परंतु या सर्व कार्यसिद्धीच्या पाठीमागं परी तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. या न्यायानं कार्यसिद्धीच्या मनामध्ये हा संकल्प आला आणि सत्य संकल्पात नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ या न्यायानं आदरणीय गिरीराज भाऊंच्या मनातील हा सत्य संकल्प पूर्ण व्हावा यासाठी भगवंताच्याकडे आपण प्रार्थना करू आणि या माध्यमात या कार्यसिद्धीची असणारी मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवली जाते. आणि म्हणूनच माझ्या वडिलांची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, आपल्या वडिलांचं जे कार्य आहे आदरणीय मंत्री महोदय प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत साहेबांच्या पावलावरती पाऊल ठेवून तीच भूमिका पुढे घेऊन आपल्या वडिलांचे कार्य ही कार्यसिद्धी नेण्यासाठी या माध्यमातून हा संकल्प होतोय. आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी याचा शुभारंभ होतोय. एकदा जोरदार आपण गजर करूयात आणि नारळ वाढूयात. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा.
अल्पोहाराची व्यवस्था कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या तर्फे या टीम असती, ती संपूर्ण टीम या ठिकाणी. ॲडव्होकेट प्रशांतजी काळे यांचं आगमन, त्यांचंही स्वागत. मी सांगितलं होतं की मी 10 ते 15 दिवसात इथं ॲम्ब्युलन्स, सुसज्ज ॲम्ब्युलन्स, सर्व सोयीनुसार युक्त असे ॲम्ब्युलन्स, 7 दिवसही नाही झाले सरांनी ही पूर्ती पूर्ण केली. असा एक कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्याच्या विशेष पाठपुराव्यातनं आज हा संकल्प पूर्ण होतोय. आपल्या भागाला सांगायची गरज नाहीये, वर्षभर कार्यक्रम चालूच असतात आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित असतात.